सगळी किडकीच.
भाऊजी, काय करते?
हा, वांगे तोडतो ना.
वांगे तोडतोय व्हय? बरं आहे मग तुमचं.
हो, वांगे नाही तुम्हाला खायला, असं पण आम्ही ते उपटूनच टाकणार आहेत.
बरं नेईन ते संध्याकाळी. मी काय म्हणते, अहो ते तुमच्या मित्राला जरा समजून सांगा ना. ते मी त्यांना किती वेळा म्हणले का तुम्ही डॉक्टरकडे चला, डॉक्टरकडे चला, ते ऐकते ना. ते सासू सासरे मलाच दोष देते बरं.
कशाबद्दल बोलताय तुम्ही?
अहो हे बघा, आमच्या लग्नाला किती वर्ष झाली? हा, 3-4 वर्ष तरी होत आले.
हा,
आणि सासू सासरे मलाच म्हणते तुला पोरं होत नाही, तुला हे नाही. आणि बाकीचे बाया तर काय काय नाव ठेवीत आहे मला, म्हणजे वांजाची ही नामकन तमकं. मला कसं वाटतं बरं? मला पण वाटतं ना, हा मला लेकरू असावं.
पण त्याला व्हायसारखा एवढा दमखा खमंग असं गडी येऊन कसं काय व्हायना त्याला?
आता मला काय माहिती, आता मी मग सांगू सांगू कंटाळले त्यांना, काही बोलती नाही आणि काही करती नाही. आता मी काय करू बरं?
आणि तो काय म्हणतोय, तू एकटीच जा म्हणतो काय?
ते काय नाही, ते म्हणते तुझ्यातच प्रॉब्लेम आहे, तुझ्याच असं तुझं तसं. आता माझ्यात काय प्रॉब्लेम आहे बरं? मी काय म्हणते, डॉक्टरकडे नेलं गेल्यावर कळलं ना कोणात प्रॉब्लेम, माझ्यात आहे का त्यांच्यात आहे, बरोबर का नाही?
आजकाल ना 10 माणसं मग 5 जणांना प्रॉब्लेम हेवचे, ती किती किती डॉक्टरकडे जावं लागतंय, काय करायचंय? डॉक्टर काय करणार आहे त्याच्यात?
आता मस्त नाही करणार, पण डॉक्टरकडे जावा बघावं, ते दिलं सोडून. आणि माई बायकोच अशी, माई बायको तशी, चार लोकांमध्ये मलाच नाव ठेवीत्यात.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही ती टेस्ट बेबीचा प्लॅन करा ना मग काय.
काय Test baby?
हा,
अहो पण मग ते होईन ना नक्की नीट?
ती होईन, पण तुमचा प्रॉब्लेम बघा तुम्ही.
अहो पण नका बाई, कशाला उगाच ते पण ताण. परत मानावरा म्हणून हा हे गोर झालं काळं झालं, परत काय म्हणून दुसऱ्याच कोणाचं केलंय, परत चार लोक परत मलाच दोष देतील, नाही म्हणून हे याचं नाही दुसऱ्याचंच आहे. मग मी काय करायचं?
मग होत नाही होत माझ्याकडे येऊन काय करणार का? मी काय करू त्याला?
अहो तुम्ही मस्त काय नाही करणार, पण तुमचा मित्र येतो, तुम्ही सांगा ना त्याला समजून. मी काय काय बोलू आता बरं, कोणा कोणाला तोंड देऊ तुम्हीच सांगा बरं.
होऊन द्यायचं ना त्याला. आधीच लग्न झाल्या झाल्या म्हणलं होतं 1 वर्षात झालं तर होऊन दे, परत तू 4 वर्ष लांबे ना, तो म्हणे नाही 2 वर्षांनी बघू, लग्न झाले होती पोरं सांभाळायचे का बायको काय करायचं ते, मग मी काय करू म्हणतोय असं. त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही एका टेस्ट बेबीयांना दत्तक घ्या ह्याच्यापेक्षा,
अहो दत्तक ते म्हणून दुसऱ्याचं पोरगण आपण सांभाळायचं का? मग आता मी काय करायचं?
मग होऊ द्या तुम्हाला चेक, मी काय करू त्याला आता.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
माझ्या लग्नाला झाले 2 वर्ष, पण माझा प्रॉब्लेम वेगळा आहे. माझी बायको काय म्हणती, जोपर्यंत तुम्ही मला बाहेर फिरायला नेत नाही तो मी होऊन देणार नाही.
अगो बाया, कुठं फिरायला जायचं वहिनीला?
आता ती थंड हवेच्या ठिकाणी जायचं म्हणते, शिमला मला कुठंतरी बाहेर नाही, घरात तर काय सगळ्यालाच होते, मग आता आम्हाला काय घरातच पाहिजे का?
काय आता आहे ते बरं आहे. मी तर काहीच म्हणत नाही मला इकडे घेऊन चला तिकडे घेऊन चला, पण हे आमचे घरी नको कुठेही नको, पर नीती नाही काहीच नाही.
हा,
आता काय सांगता, मला पर कंटाळा आलाय जगायचा.
आता काय करू मी तरी? मग मी आज त्याला म्हणतो आपण दवाखान्यात जाऊ त्याला घेऊन.
हा खरंच म्हणा बरं तुम्ही भाऊजी, तुमचं लय ऐका ते.
हा चालतंय,
खरंच म्हणशान ना? चालेल बाई, तेवढंच बरं होईन माहिती का. ते दवाखान्यात गेलं ना एक पट बरं होईन, डॉक्टर सांगतील तरी काय आहे काय नाही, नक्की प्रॉब्लेम काय आहे. हो 4 वर्ष झालेत, सगळे लोक मलाच नाव ठेविते.
पाहिजे एखादं, तेच विषय.
हा मग मी तर तेच म्हणते, पोरं नाही काय नाही कसं बरं, एखादं असलं बरं भारी वाटत नाही.
दुसऱ्याच्या लेकराला तरी काय बघावं, ते माझं म्हणूनच बघावं लागतंय. त्याच्यात पप्प्या घे, नवऱ्याच्या पप्प्या घ्यायचे देव सोडून ती लेकराच्याच घेत बसायचे आले.
आता मग काय, आता हाय ते बरं आहे, काय सांगा त्या.
एक काम करा, मी त्याला घेऊन येतो, आपण बसून बोलू आणि त्याला घेऊन जाऊ दवाखान्यात.
हा चालेल बरं, मी संध्याकाळी येईन घ्यायला.
वांगे ना तेवढ्या.
बरं मी निघू का आता मग?
चालेल चालेल.
जाते जरा भाकर बिकर बनवते.
काय बावळा आहे त्यो. अरे एवढ्याने इतकं लढायचं तर त्याने काय केलं उद्योग? अरे एखाद्या जुडवा झाले असते एवढा लढला असता. एवढी घोरी पान बायको भेटली, एखाद्याला भेटत नाही. जाऊ दे आता. हर्षद, अरे तू या लग्नाला 4 वर्ष झाले, तू लिकरू व्हाय नाही काय व्हाय नाही.
हा बोल ना.
हा
प्रयत्न चालू आहेत की.
प्रयत्न चालू करतो, यात किती दिवस प्रयत्न करतो असे?
अजून काय मग?
अरे वर्षात 365 दिवस असते, ठीक आहे, लेडीजचे 4 दिवस सोडून देऊ, तू 26 दिवस काय करतो?
प्रयत्नच करतो, पण ती काय आहे आता काय हो दे, अजून अजून कुठं म्हातारा झालोय,
हा
भाऊजी पाणी घ्या.
वर्षा दोन वर्षांनी.
अरे पाणी देता का काय करता? गोट पाचता मला एवढंच.
अहो हो ते थोडंच पाणी आहे, जरा फिल्टर बंद पडलंय ना आमचं.
बरं आहे बरं आहे. काय मी काय म्हणतो, त्यांच्याकडे बघ जरा, एवढ्या चांगले बायको भेटली तुला, त्यांच्याकडे बघ जरा, एवढी गोरीपान बायको भेटली. हा लोकांना राव होऊस तर काय नाही करूस तर एका वर्षाच्या लिकरू होते, तुला 4 वर्ष झालं तरी लिकरू आहे ना, त्यांच्याकडे बघ जरा. हा चुकून आता तू म्हणतो म्हातारा झालो, मी काय म्हातारा झालो का?
बघा की.
वय झाले हो, त्याच्यात काय राहिला का तुझ्या स्पर्म मध्ये तयार राहायचं, ताकद राहायची? त्याला तुम्ही एक काम करा, त्याला लसणाची पेस्ट करून द्या, कांदा खायला घालायचा जा, त्याला जरा जीव येऊन द्या अंगात जरा पार.
अहो, केवढा मोठा ठेचा करून ठेवलाय मी लसणाचा घरात.
अंगातलं जीव आहे, पण पोरं झाल्या परत पोरं असे मध्ये येतात, एन्जॉय करायला जमत नाही.
मग एन्जॉय करा. काय बाकीच्याला लेकर होत नाहीत काय? अरे पहिल्या काळात लेकर किती व्हायचे? 12-12 लेकर होत होते, डझन डझन.
होते की मग अजून वर्ष 6 महिन्यात.
तुला 2 महिन्यात एक तरी. त्यांना बी लोक नाव ठेवते, 4 वर्ष झालं त्यांच्या सासू सासरे काय म्हणते?
हा
हा
अहो किती समजून सांगितलं मी यांना.
मायारी गेली, अरे कधी व्हायचं तुला लेकरू, मुलं बाळ तुला किती, तुला विचारत नाहीत का?
मला विचारतात, पण आता आपल्याला काय इतक्या लवकर होऊन द्यायची ना काय.
मग कानामागं टाकून देतो. पण त्यांच्या बायांच्या चर्चा काय होत असतात तुला माहिती का? उद्या तिला वांजुटी म्हणायला लागले, काय म्हणायला लागले, तू काय करणार आहे? तुला रस्त्या माहिती का माणसं ही काय वाचलेली असते, एक टपरी घेऊन असते, तिथं काय काय खायला असते, जुन्या वनस्पती आणलेल्या असतात, त्यांच्याकडून आणायचं काहीतरी औषध. हा काय काय ते असं नाही का शीघ्रपतन वगैरे नाही ना तुझं?
नाही नाही, तसलं नाही.
तसलं नाही ना? एक काम कर, डॉक्टरकडे जा. वहिनी, तुम्ही डॉक्टरकडे जा, दाखवून घ्या.
अहो मी त्यांना सांगू सांगू परत थकले आता, काय सांगा त्या. त्यांनी किती वेळा सांगितलं का हो?
काय सांगितलं?
तुम्हाला किती वेळा सांगितलं आपण डॉक्टरकडे जाऊ, डॉक्टरकडे जाऊ.
त्यांना बी इच्छा असती एखादं लेकरू होऊन द्यावा, उद्या मनाय नको कोणी. हा,
मग काय किती लोक नाव ठेवता अहो मला, मी कोणा कोणाला उत्तर देत बसू बरं?
तुला नशिबाने चांगली बायको भेटली.
अरे दवाखान्यात गेला,
एखाद्याचं प्रॉब्लेम तिथून नाही, नुसतं लेकरं होण्यापासून तुझा प्रॉब्लेम आहे. काही लग्न होत नाही तर लग्न झालं तर तुला नीट सांभाळता येत नाही. 4 वर्ष झालं तुला अजून म्हणतो एन्जॉय होत नाही. होऊन दे एखादं, मग कर ना कुठं एन्जॉय करायचं तिकडं.
दवाखान्यात
6 महिन्यात कर, सासू सासऱ्या पैसे सोड, आई बापा पैसे सोड, पण ती कुठं एन्जॉय करायचं म्हणजे कुठं बी करायचा.
मी आहे की सांभाळायला माझं लेकरू.
हा,
बाबा तेवढंच म्हण आहे का बाबा द्या तेवढं,
दवाखान्यात जायचं काय नाही, दवाखान्यात गेला सगळ्या गावात चर्चा होईल की ह्याला पोरगं व्हाय नाही.
तुम्हाला काय बॅनर लावायचा आहे काय लेकरू होण्यासाठी मी दवाखान्यात चाललोय म्हणून, किंवा बँड वाजवायचं कुठं असं की मला लेकरू होत नाही, काहीतरी उपाय सांगा.
आता होत नाही तर ही सगळ्या गावाला माहिती, पण माझा फॉल्ट दवाखान्यात गेला हे कळेलच ना.
म्हणजे तुमचं फॉल्ट आहे का?
दवाखान्यात गेला निघला तर
निघला तर त्याला भेटतोय तो रिपोर्टला, शाळा शिकताना रिपोर्टला वेला नाही आणि त्याला वेळा लागला तू.
बघा
एक काम कर, तुम्ही असं दोघं जण आहेत, मी तुम्हाला सोबत नेऊ का?
मी तर तुम्हाला तेच सांगत होते, हे ऐकतेच नाही अहो माझं काही.
माझा विषय वेगळा, एका दणक्यात लिकरूच. तुमचं म्हणणं असं खेळत बसणार नाही आपण. फक्त काय माय बायकोला जरा असं फिरायला जायचंय, फिरायला गेलो होऊन देणार म्हणते ती, नाहीतर विषय वेगळा आहे आपला.
बघा की मी तर पर काहीच म्हणत नाही.
चल आपण एक काम करू, एक गाडी करू, दोघं बी जाऊ, फिरायला जाऊ. एका तुम्हाला एक रूम मध्ये सोडतो, एक सेपरेट. हा जाऊ आता मी, एक तर दवाखान्यात चला, नाही तर फिरायला तरी चला, आपण पुढच्या आठवड्यात प्लॅन तरी करू.
फिरायला गेल्या,
यांना विचारून घ्या यांना. हा हा म्हणते ना टायमिंगला नाही म्हणते,
जमतंय तुला?
पण जायचं कुठं, दवाखान्यात का फिरायला?
दोन्हीकडे बी आधी फिरून येऊ, 2 महिने वाट बघू.
ते तुम्ही ठरवा.
असं बी 4 वर्ष गेल्यात आणि 2 महिन्यात काय फरक पडायचा? 2 महिन्यात राहिलं प्रेग्नेंट राहिलं तर ठीक, नाही तर मग हायच दवाखाना.
चालतंय मग जाऊ आपण फिराय.
हा हा, तुला सिक्रेट काय अजून सांगतो मी. हो येऊ का मग मी?
चालतंय, हा भेटतो संध्याकाळी.
वहिनी लक्ष द्या जरा.
हा हा बरं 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 झालं बाई, माणसाने चांगला दोन शब्द तरी सांगितला. आता बघा बरं जाऊ आता बाई मी काय जाऊ बाई, आता तुमचा मित्र आहे, मला काय माहिती.
तू त्याच्याकडे गेलती काय सांगाय? हा मग कसं काय आलता तो घरी? पण ती लेकरू आहे नाही कसं काय, त्याला कसं काय माहिती
आता मग सगळ्या दुनियाला माहिती आहे, आता किती 4 वर्ष झाले ना आपल्या लग्नाला.
होईन की काय सगळ्या गावात सांगत हिंडती काय?
नाही मी कायला काय सांगू, लोकांना दिसतं की.
तो आला की त्याच्या हाला हा मिसळती, म्हणजे त्याला जाऊन तू सांगून आली या.
अहो नाही हाला हा कायला मी सोडू, मला पण वाटत ना हो मला लेकरू व्हावं म्हणून. किती लोक नाव ठेवत्या, असं काय करता हो तुम्ही?
होईन की लेकरू, पण काय एवढं तवा.
जाऊ दे तुमचं असंच आहे काय, मग तुम्हाला ना नको येईल लेकरू, तुम्हाला सांगा डायरेक्ट. चालले मी निघून आणि माहेरी जाते निघून, जाऊ दे आता काय नका बोलू करू तिकडं.